नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अवघ्या पाच मिनिटांमध्ये पालकाची भाजी पाहणार आहोत. तर ही पालक बटाट्याची भाजी अवघ्या काही मिनिटातच तयार होते. सकाळच्या धावपळीमध्ये डब्यासाठी छान पर्याय आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी एक जोडी पालक घेतलेला, स्वच्छ धुवून बारीक चिरलेला, एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला लहान फोडी केलेला, तसेच एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत दोन गड्डी बारीक चिरलेला. तर इथे पालक धुतल्यानंतरच आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे चला भाजीला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल घालायचे आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची व बारीक चिरलेला लसूण घालायचे आहे. हिरवी मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच लसूण पाकळ्या जरा जास्त प्रमाणात घेणे, छान मस्त ह्या भाजीला चव लागते. तसेच अर्धा मिनिट परतल्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा तोही आपल्याला छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नरम झाल्यानंतर ह्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला बटाटाही आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे बटाट्याला छान एक चव येण्यासाठी आणि लवकर शिजण्यासाठी चिमूटभर मीठ टाकलेले आहे आणि मीठ छान मिक्स करून झाल्यानंतर इथे आपल्याला गॅसची फ्लेम लो करून आपल्याला एक मिनिटाची दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. तर जितका तुम्ही बटाटा बारीक चिराल तितका लवकर झटपट हा शिजला जातो. तर इथे पाहू शकता एक मिनिटाची दणदणीत वाफ काढून झाल्यानंतर बटाटा अर्धवट शिजलेला होता म्हणून अजून एक मिनिटाची दणदणीत वाफ काढून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता दोन मिनिटातच आपला हा बटाटा छान शिजलेला आहे. तर इथे बटाटा जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही वापरला तरी चालेल, तर बटाट्याऐवजी तुम्ही डायरेक्ट पालकाची भाजी टाकली तरी चालेल. तर इथे धने पावडर घेतले एक अर्धा लहान चमचा, तसेच भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकले पाव लहान चमचा. ती छान मिक्स करून झाल्यानंतर बारीक चिरलेला पालकही ह्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर पालकाच्या जोडीबरोबर शेपूच्या भाजीचे दोन ते तीन काड्याही होत्या, त्याही ह्यामध्ये मिक्स केलेल्या आहेत. आणि इथे पालकाची भाजी छान आपण मिक्स करून घेणार आहोत. कोणतीही पालेभाजी सुरुवातीला जास्त क्वांटिटी असते, पण जसजशी आपण परतत जातो तस तशी तिची क्वांटिटी कमी होत जाते. तर अशा प्रकारे भाजी छान परतल्यानंतर शिल्लक राहिलेली जी पालक होता तो ह्यामध्ये पुन्हा एकदा मिक्स करून भाजी छान मिक्स करून घेणार आहे. तर आपण इथे मीठ आता वापरणार नाही आहे, नंतर वापरणार आहोत. तर इथे मिक्स छान भाजी करून झाल्यानंतर तर गॅसची फ्लेम पुन्हा एकदा कमी करून एक मिनिटाची दणदणीत वाफ काढून घेणार आहोत. तर पाहू शकता पालक शिजण्यासाठी अवघे दोन मिनटं लागतात. तर इथे छान भाजी परतल्यानंतर मीठ टाकायचे आहे चवीनुसार, भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर असे कूट टाकायचे आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे बटाटा शिजताना आपण चिमूटभर मीठ टाकलेले आहे, त्यानुसार मिठाचे प्रमाण ठेवणे.
छान मीठ व शेंगदाण्याचे कूट मिक्स करून झाल्यानंतर एक मिनटाची पुन्हा एकदा दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. तर आपली ही पालक बटाट्याची भाजी तयार आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी अवघी पा चार ते पाचच मिनटं लागतात. नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला पालक बटाट्याची भाजी कशी वाटली मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. ही पालकाची भाजी चपाती भाकरी कशाबरोबरही अप्रतिमच लागते. नक्की एकदा ट्राय करा. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.